Hey everyone, welcome to my new vlog. मी जयश्री स्वागत करते तुमचं आमचं चॅनल Ghar Office and Meमध्ये. तर आजची व्लॉगची सुरुवात डायरेक्ट किचनमधून करते. दिवाळी अगदी तोंडावर आली, पण तब्येत ठीक नसल्याने दिवाळीची साफसफाई करता येणार नव्हती, म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं आवरायला घेतलं. नॉन मॉड्युलर किचन असल्याने आधी शेल्फवरची भांडी घासून पुसून घेतली, नंतर शेल्फ झाडून पुसून त्यावर परत भांडी लावून घेतली. नंतर किचनचा सर्विंग आणि कुकिंग प्लॅटफॉर्म छान घासून पुसून घेतला. थोडंफार मॉडिफिकेशन केलं सामान लावण्यात. मी काही काम करायला घेतलं आणि त्यात श्रीजयची लुडबुड नसेल असं कधी झालं नाही. मग त्यानेही साफसफाई मोहीम स्टार्ट केली आणि त्यानेही छान बेसिन क्लीन केलं.
तू श्रीजय बेसिन धुतोय, छान क्लीन कर. Okay,
mummy हॅलो.
से हॅलो.
तर आज होता दिवाळीचा पहिला सण म्हणजेच वसुबारस. आज पहिली पंक्ती लागणार होती दिवाळीची. आजच्या दिवशी गाई आणि वासराची पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाच्या पूजेचेही महत्त्व आहे. छान सकाळी लवकर आवरून देवपूजा करायला घेतली. वसुबारस पूजन करायला घेतलं. आधी देवपूजा करून घेतली, मग नंतर गणपती, गाय आणि श्रीकृष्णाला अभिषेक घालून अष्टगंध, हळद, कुंकू, फूल वाहून पूजा करून घेतली. असं म्हणतात आजच्या दिवशी गायला पण उपवास असतो, म्हणून छान गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवला. आज खूप छान असं देवघर दिसत होतं. रात्री सगळं धूपदीप केल्यानंतर छान स्वयंपाक करायला घेतला आणि गवारची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवून आम्हीही जेवण करायला घेतलं. नंतर थोडी दिवाळीची शॉपिंग करायला मार्केट गाठलं.
Hey everyone, good morning all. तर आज आहे धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस. तर आजच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते, जे की आरोग्याचे आणि समृद्धीचे प्रतीक असते. आणि आजच्याच दिवशी सोने, चांदी किंवा इतर धातूंची खरेदी केली जाते, जे की खूप चांगलं शुभ मानलं जातं. आणि सायंकाळी यमदीप दान पण केले जाते यमाला खुश करण्यासाठी. तर तुम्हा सगळ्यांना आमच्या परिवारातर्फे धनतेरसच्या, धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा.
बघूया आज दिवसभरात काय काय होतं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. So stay connected. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इग्नोर माय घरेलू अवतार. So stay connected.
तर सकाळी छान देवपूजा व रांगोळी काढून झाली होती. सगळं आवरून झाल्यावर दुपारी धनतेरस पूजेसाठी प्रिपरेशन करायला घेतलं. सगळे जिन्नसची जमवाजमव करून घेतली. ऐन वेळेला धांदल नको. सप्तधान्य बोळक्यात भरून घेतले. सोबत नैवेद्यासाठी धणे, लाया, बताशा, पूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एका ताटात ठेवल्या होत्या. दिव्यांमध्ये वाती, तेल टाकून ठेवलं होतं, म्हणजे सायंकाळी फक्त पेटवण्याचं काम होतं. नंतर आम्ही सगळे रेडी झालो. सगळीकडे छान दिवे लावले होते. यमदीपसुद्धा बनवून घेतला होता.
आता ऑलमोस्ट दिवे वगैरे लावून झाले, सगळं लावून झालं आहे. आता फक्त पूजा करायची बाकी आहे. तर पूजेचं प्रिपरेशन पण झालं आहे. तर चला आता पूजा करून घेऊया.
महाराज की
जय. धन्वंतरी देवता की महालक्ष्मी माता की धन्वंतरी स्तोत्र.
जय. जय.
नमामि धन्वंतरी महाधिदेवं सुरासुरवंदितं साधिपत्यं जन लोके अरुणभयं मृत्युनाशं शंखचक्रजलचादधम मुण्डिकधृतं
मग छान सगळ्यांनी पूजा करून घेतली. धूपदीप करून आरती केली. फळांचा, मिठाई आणि वरण भाताचा नैवेद्य दाखवला. नंतर यमदीपदान केले. मग जेवण करून आमचा दिवस संपवला.
Bye bye.
Bye.
Bye everyone.
Bye everyone.